डंडे बदल जाते हैं मगर झंडा वही रहता है. या इलेक्शन मध्ये आपण सर्वांनी दाखवून दिलंय, जेव्हा सर्व नेते एकीकडे पळून गेले तेव्हा या तेव्हा या जनतेने ही निवडणूक हातात घेतली आणि आजपर्यंत इतिहासात कधी एवढ्या लीडनी इथं कोणी जिंकून आलं नाही, त्याच्यापेक्षा जास्त लीडने आज आपला इथं विजय झाला. खरी ही ही जनसामान्याची ताकद आहे. ज्या सामान्य माणसाला आजपर्यंत त्याच्या ताकदीचा अनुभव नव्हता, ज्या सामान्य माणसाला आजपर्यंत त्याच्या ताकदीचा अंदाज नव्हता, त्याला आज कळलं की त्याच्या एका बोटामध्ये किती ताकद आहे. अनेक पिढ्यान पिढ्यांचे नेते या एका बोटाने त्यांनी नेस्तनाबूत करून टाकलेले आहेत. आपले सर्वांचे जेवढे आभार मानू तेवढे कमीच आहेत, पण मला आज या प्रसंगी आवर्जून सांगावं असं वाटेल की सामान्य जनता जेवढी माझ्या मागे भक्कमपणे उभी राहत होती, तेवढंच मी एक अजून नमूद करेल की अनेक अदृश्य शक्ती पण माझ्या मागे होत्या. अनेक शक्ती ज्या कुठेतरी दुसरीकडे दिसत होत्या, पण त्या अत्यंत त्यांच्या जवळ असतील, घरात असतील, पण त्यांना बरं वाईट कळत होतं. रोज ते माझ्याशी बोलत होते की आम्हाला सत्य आणि असत्य कळतं, आम्हाला चांगल्यातलं आणि वाईटामधलं कळतं, आमचे काही बंधनं आहेत, मी कधी कोणाला बळजबरी केली नाही, ज्यांनी ज्याच्या ज्याच्या इच्छेने मदत केली त्या सर्वांचे मनापासून मी आभारी आहे. आणि ज्यांनी मदत पण नाही केली त्यांनाही मी सांगू इच्छितो, माझ्या मनामध्ये कुठलाच राग, लोभ, झेम नाही. या चांदवड देवळ्याच्या प्रत्येक जनतेच्या, या चांदवड देवळाच्या प्रत्येक जनतेच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा अजून जास्तपणे पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मागच्या दहा वर्षात मी जर काही कमवलं असेल तर खऱ्या अर्थाने तुमचा विश्वास कमवला आहे आणि भविष्याच्या पाच वर्षामध्ये या विश्वासाला किंचितही तडा जाणार नाही, ही माझी जबाबदारी आता अजून वाढलेली आहे.
पण आज या निमित्ताने मी ग्वाही देतो, मागच्या दहाही वर्षामध्ये जे काम झालं नसेल याच्यापेक्षा दुपटीने काम पुढच्या पाच वर्षामध्ये करून दाखवेल. कारण मला या जनतेने एकच सांगितलंय की दादा, शब्दापेक्षा काम जास्त बोलतो आणि आज तुम्ही हे दाखवून दिलंय की कामापुढे एक शब्दही अपुरे पडतात. मी पुनश्च एकदा मी पुनश्च एकदा आपल्या महायुती सरकारच्या सर्व नेत्यांना मनापासून आभार त्यांचे मानेल. विशेष करून आमचे सर्वोच्च नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील की ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, ज्यांनी माझ्या मागे पाठबळ दिलं आणि ज्यांनी माझ्या मागे फाप देऊन ठेवली की जा तू लढ, मी तुझ्या पाठीशी आहे. आपले स्थानिक सर्व नेते असतील, जेव्हा सर्व सोडून गेले तेव्हा अनेक असंख्य हात पुढे आले. अनेक नेत्यांनी पुढे काय होईल याची पर्वा न करता माझ्या बरोबर येण्याचा त्यांनी धाडस केलं, कारण खऱ्या अर्थाने त्यांनाही पुढे हा रस्ता कुठं जाणार आहे माहित नव्हतं. पण या सर्व नेत्यांचे, महायुतीच्या नेत्यांचे मी मनापासून आभार मानेल. आणि एक खऱ्या अर्थाने मी सांगतो, या प्रक्रियेमध्ये, या तीन आठवड्याच्या प्रक्रियेमध्ये जो सामान्यातल्या सामान्य चेहरा माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे तो मी कधीच विसरू शकणार नाही. आणि या सामान्य माणसाचा आवाज, या सामान्य माणसाचा आवाज याच्याही पेक्षा अजून बुलंद हा विधान भवनामध्ये घुमल्याशिवाय राहणार नाही. आज खऱ्या अर्थाने आपल्याला मिरवणूक काढायला शासनाने परवानगी नाही दिलेली आहे आणि म्हणून आज आपण कुठली मिरवणूक काढू शकत नाही, कुठली सभा घेऊ शकत नाही. पण ज्या प्रेमापोटी आपण सर्व इथं आज इथं उपस्थित झालात त्याबद्दल शब्दही तोडके पडतील. पण मला काल परवा एका ज्येष्ठ माणसाने सांगितलं, ते मी आज इथं नमूद करू इच्छितो. डंडे बदल जाते मगर झंडा वही रहता है. आणि हा भगवा हा श्रीरामाचा भगवा आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे, हा बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा.
हा शाहू फुले आंबेडकरांचा भगवा आहे, हा अहिल्यादेवी होळकरांचा. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांपुढे मी पुनश्च एकदा नतमस्तक होतो आणि पुनश्च उद्यापासून आपण कामाला लागू. जेव्हा केव्हा सर्व नेते ठरवतील तेव्हा पुनश्च एकदा ही विजयी मिरवणूक काढली जाईल. एवढं सांगतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.